नेहा भोसले मॅडम ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. सर्वांचं आपण आल्यानंतर यथोचित स्वागत करूच. पण या ठिकाणी माननीय अजितदादा इथे प्रांगणात आल्यानंतर प्रथमतः नाट्यगृहाचं या ठिकाणी पाहणी करणार आहेत आणि मग खऱ्या अर्थाने या ठिकाणच्या उद्घाटन समारंभाला सुरुवात मुख्य सभागृहातून होईल. आपल्या सर्वांना विनंती, आपण ज्या ठिकाणी आहात त्या प्रत्येक ठिकाणी आसन व्यवस्थेवर बसून घ्यावं. काय काय करतायत सांगा मला, काय काय करतायत सांगा, काय काय करतायत, मग काय काय करतायत सांगा बाहेर.
फ्लाईट मोडला टाकलेला बरा.
हो, फ्लाईट मोडच टाका.
आहेत कुठे?
तेच ना, कुठे गेले?
पाठवलं धवलला सांगितलं मी जायला.
रेडी पाहिजे.
काय उचलायचं ते लक्षात ठेवा. <laughs>
माननीय अजितदादांचं आगमन झाल्यानंतर फीत कापल्यानंतर या ठिकाणचं उद्घाटन इथे होईल.
आधी उघडायचा मग आमचं झालं.
त्यानंतर माननीय अजितदादा या नाट्यगृहाच्या सभागृहाच्या प्रमुख बाबींची पाहणी करतील. या नाट्यगृहामध्ये डॉक्टर चिंतामणराव द्वारकानाथ देशमुख यांच्या एकूण ऐतिहासिक कामगिरीची गॅलरी देखील उभारण्यात आलेली आहे. त्याची देखील पाहणी माननीय अजितदादा या ठिकाणी करणार आहेत आणि त्यानंतर मुख्य समारंभाला इथे सुरुवात होईल. तुमच्या नांदीवाल्यांना बोलवा, त्याला रेडी राहायला सांगा म्हणा, कर्टन काका रेडी आहे का? आलं
आले
आता मग
आले का? आले. ते ओरडताय, त्यांना बोलवा म्हणून.
होय,
बोललो मी, बोललो मी काय काय चाललंय ते. नाही पण फीत कापली का? फीत कापली का?
चला लवकर चला.
ए ऐक ना, इथे ठेवूया मोबाईल.
धवल धवल
जागाच नाही.
हे हे मागे घ्या, कारण मला काहीच दिसणार नाही तुम्ही.
हे थोडं पुढे ढकल, पुढे ढकल.
हो, काय काय? Okay okay.
ऐक ना, ते ग्रुपवर पाठवलेलं आहे, ओपन कर. फोन कुठे आहे? ते ओपन कर. स्क्रीन मोठा हे कर, बंद कर.
हाईट
कानपूरला लावायचं आहे ना त्याला.
माननीय अजितदादा या ठिकाणी नाट्यगृहाची पाहणी करतायत आणि त्यानंतर मग ते मुख्य सभागृहात या ठिकाणी येतील. तेव्हा आपण टाळ्यांच्या गजरामध्ये दादांचं या ठिकाणी स्वागत करणार आहोत.
अगं पण एक बॉय एक गर्ल उभं राहायचं आहे. पण तरी ती तेच होणार आहे. हो, इकडे ये.
पिकअप लिया.
हा. मग आता कसं करावं? एक बॉय एक गर्ल काय झालं? एक बॉय एक गर्ल, एक बॉय एक गर्ल. इथे निमिषला आत यायला पाहिजे. ये ये निमिष इकडे.
काय झालं, कट झाला?
शब्द असा होता.
ओपन झाल्यावर देऊ ना आम्ही, आधीच देऊ ना. सुरुवात सुरुवात करू ना मी. हां, तुम्ही सांगा.
इथेच थांबा. बरोबर आले का? आले का सभागृहात आले का? माननीय अजितदादा या ठिकाणी डॉक्टर चिंतामणराव द्वारकानाथ देशमुख यांच्या ऐतिहासिक दस्तऐवज म्हणजे त्या ठिकाणी जी गॅलरी उभारली जाणार आहे त्याची पाहणी या ठिकाणी ते करतायत. पहिली लावा, पहिली बेल वाजवा, पहिली बेल वाजवा. बेल कुठे आहे? बेल
स्क्रीन लॉक करतेस? याच्या मोबाईलवर नाही होत आहे स्क्रीन. तुझाच फोन ठेवू एक.
थोडंसं मला जाऊ वाटतं.
तुला तुला हवाय ना निधी? हां, मग ते हे कर, स्क्रीनचं टायमिंग ऑफ कर, स्क्रीन लॉकचं टायमिंग. थांब, राहू दे, राहू दे. हां हां, फाय मिनिट्स, ठीक आहे.
मागे गेलं तर बरं होईल.
पहिल्या रोमध्ये कृपया त्या ठिकाणी मान्यवर बसणार आहेत. आजचे प्रमुख पाहुणे जे आहेत ते प्रथमतः सभागृहात पहिल्या मुख्य जी रो आहे त्याच्या मधल्या भागामध्ये बसणार आहेत. माननीय अजितदादा, माननीय तटकरे साहेब, माननीय आदितीताई, माननीय अनिकेतभाई आणि अन्य सर्व मान्यवर पहिल्या रोमध्ये बसणार आहेत. त्यानंतर मग व्यासपीठावर आल्यानंतर त्या रोमध्ये आपण कोणी बसू शकता, जे व्ही I Ps आहेत त्याकरता.